तर पा मस्त अशी ओल्या दाण्याची चटणी झणझणीत आणि मस्त असा वास पण येऊ राहिला आणि खायला पण एकदम भारी लागणार आहे.
आणि आपल्या चपाती जर असली ताजी ताजी त्याच्यासोबत तर एकच नंबर लागन बघा. अशी जर एवढी मस्त अशी जर चटणी असली आणि गरम गरम चपाती जर असली ना तर खायला काय मग वेगळाच बेत असतो, मस्त एकदम भारी.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर बघा मस्त आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि वावरातून आलो. तर बघा आम्ही काय आणलेलं आहे आज.
तर तुम्हाला माहितच होतं की आमची कोथिंबीर खुरपायचं चालू होतं आणि कोथिंबीर पण आज झालेली खुरपून. तर आम्ही वावरातून येता वेळेस आणलं होतं हरभरा.
आणि आता आमचा हरभरा बी बघा किती मस्त झालेलं आहे एकदम, म्हणजे त्याच्यातले जे दाणे आहेत ते एकदम निबर झालेले आहेत. तर हे बघा आपले हरभरे मस्त आता निबर झालेले आणि घाटे बी बघा तुम्ही किती मस्त आहे बघा, लय लागता बी त्याला. आणि दाणे पहा किती मस्त असे टपुले दाणे.
लागतं भरपूर आहे ना. तर आपले म्हणजे आपल्याला आज मस्त अशी चटणी बनायची होती ओल्या दाण्याची. तर आम्ही आता एकदा हरभरा सोलून घेणार सगळं.
म्हणलं आता ताजं ताजं हरभरा बी आणलं, हा खाय तू, ताजं ताजं हरभरा आणलं म्हणलं आणि मग त्याची मस्त अशी चटणी बनवूया, कारण एकदा हरभरा वाळलं का मग काही खायला भेटत नाही आपल्याला. तर चला आता लगेच आम्ही एवढे सगळे निसून घेणार आहे. हा कातडे.
तर पहा आम्ही हरभऱ्याचे दाणे पण सोलून घेतलेले आहे आणि आताच हरभरा आणलं होतं आणि दाणे पण पहा किती हिरवे हिरवे गार आहे. थोडे जे म्हणजे निबर व्हायला लागले ते पिवळे पण झालेले आहे. तर हरभरा पिवळं झालं म्हणजे आपलं चांगलं. आता
आता म्हणजे आता ते हे बघा काही काही दाणे एकदम निबर आहे, म्हणजे आता आपला हरभरा चांगलं निबर झालेलं आहे.
तर चूल पण पेटून घेतली आणि ओल्या दाण्याच्या चटणीसाठी आपल्याला कांदा का लागतो. तर आता आम्ही कांदा पण कापून घेणार आहे एकदम बारीक. तर कांदा पण एकदम बारीक कापून घेतला आणि कांदा चांगला लाल चटक आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर आता कविता कांदा बी टाकला परतायला आणि आपल्याला लगेच आता मसाला काढून घ्यायचा आहे. तर बघा मस्त अशी कोथिंबीर आणलेली हिरवी हिरवीगार आणि लसूण, मिरच्या, मीठ, जिरे आपल्याला मसाल्यामध्ये काढून घ्यायचंय. तर आता कांदा बी आपला चांगला परतायला म्हणजे कढईत टाकून दिलेला आहे. आणि आपल्याला जे हरभरे आहे का हे आता आपल्याला आहे ना म्हणजे खलबत्त्यामध्ये ना थोडे असे आबडधोबड आहे ना कुटून घ्यायचे इथं. तर आपण जेवढे हरभरे घेतले होते का तेवढे आपल्याला याच्यामध्ये मस्त असे आबडधोबड कुटून घ्यायचे.
थोडस तेल पण टाकलेलं आहे कांदा परतायला आणि कांदा चांगला लाल चटक आपल्याला परतून द्यायचा आहे. तर आता एका ताटामध्ये मिरच्या, लसूण आणि जिरे पण काढले. तर कोथिंबीर एकदम बारीक कापून घ्यायची आपल्याला.
तर हे बघा, एकदम म्हणजे एकदम बारीक बी नाही आणि जास्त एकदम सगट बी नाही हरभरे. तर थोडेसे आपण आबडधोबड मस्त असे कुटून घेतलेले. तर याच पद्धतीने आपल्या हरभरे कुटून घ्यायचे. तर तिकडे आता कांदा बी परतला कविताचा. परतला ना कांदा आता?
हा, थोडासा राहिला. चांगला लाल परतून द्यावं लागेल मग.
हा, घरात गेलाय शंभू. तर हरभरे बी काढून घेतले आणि आपल्याला ज्या मिरच्या आणि लसूण तर हे ना खलबत्त्यात कुटायचे आणि जिरे का आपल्याला फोडणी टाकायचे. तर जिरे नाही वाटायचे त्याच्यामध्ये आणि त्याच्यातच आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय.
तर म्हणजे आता आमच्या आईन ते करीतच राहत्या की वल्ल्या हरभरे चटणी, हरभरे निघले का म्हणजे निंबर झालं का तेव्हा आईन ते दरवर्षी करीत राहत्या. आणि मम्मी पण आम्हाला म्हटल्या त्या की आपला हरभरा निंबर झालं करू, मग हरभरा आणा म्हणे चटणी करू आम्ही आपण.
आणि हरभऱ्याची तर आपण आता समजा नवीन निघलं, समजा हरभरा हिरवा असला का तर बनितो, आणि नाही तर मग मागच्या वेळेस तुरीच्या घुगऱ्या म्हणजे जेव्हा तुरी पण हिरव्या होत्या तेव्हा पण आम्ही तुरी म्हणजे वल्ल्या तुरीच्या दाण्याची चटणी बनवली होती आणि तो पण व्हिडिओ आम्ही तुमच्याशी म्हणजे हे केलेला आहे, युट्यूबला चॅनलला टाकलेला आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. तो पण एकदम म्हणजे त्या तुरीच्या दाण्यांची मस्त होती आणि त्याचप्रमाणे या हरभऱ्याच्या दाण्याची बी एकच नंबर अशी चटणी होती.
तर कांदा पण चांगला लाल म्हणजे परतून घेतलेला आहे आणि आपल्याला लगेच आता म्हणजे आपण हरभरे ते पण बारीक करून घेतले ते. तर आता आपल्याला लगेच चटणी टाकायची परतायला.
तर तेल पण तापलं आणि त्यामध्ये आता जिरे टाकून घे. सरक बाबू.
मिरचीची तिखट हात लागत नाही मम्मी तुला.
हा, मिरची तिखट लागल. तर जिरे पण टाकले आपण आणि हा गरम येते. तर त्यानंतर आपण जी मिरची ती कुटून घेतलं होतं ते पण टाकून द्यायचंय.
आणि मिरची चांगली परतून द्यायची, कारण की असं कच्चा करणं राहिलं नाही पाहिजे मिरचीचा, त्याला मध्ये चांगली परतून द्यावं लागली.
तर आता मिरची पण चांगली परतली आणि त्यामध्ये जो कांदा आहे का तो पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा. आणि आपण मीठ पण त्याच्यातच टाकलेलं आहे मसाल्यामध्ये. इथं कोथिंबीर टाकायच्यात आता. तर जी कोथिंबीर कापून घेतली ती मस्त, ती पण आता टाकून दिली. तर आपण कोथिंबीर कोणतीही भाजी असो, माझी भाजी जरी असली, चटणी जरी असली, त्याच्यात जर कोथिंबीरीचा जर वापर केला ना तर जी भाजीची चव आहे ती एकदम वेगळीच लागत राहती.
आणि कोथिंबीर टाकताना एकदम बारीक कापून टाकायची, मग एकदम भारी लागते खायला पण.
शंभू काय लागत तुला?
आज लई दूर राहिलो.
हा ना.
तर पहा कांदा मिरची ते पण चांगलं परतलं. आणि आमच्या आधी ना प्रवीण टाकायचं लक्षात नाही राहिलं, तर मम्मी म्हणे
थोडासा आपल्याला म्हणजे जो कांदा लसूण मसाला आहे का तो टाकायचा आहे थोडासा नॉर्मल, कारण त्याची जी चव आहे का ती एकदम भारी लागती. तर आम्ही नाही म्हणून थोडासा टाकलेला आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर ऑप्शनल आहे, तसं काही नाही. आणि सगळं परतल्यानंतर आपण जे हरभऱ्याची जे एकदम थोडं आबडधोबड कुटून घेतलेलं होतं का ते टाकून द्यायचे आणि चांगलं असं परतून घ्यायचं. एक पूर्ण जे मसाला आहे तो पूर्ण त्याच्यात एक जीव झाला पाहिजे
नको शंभू. आणि दाणे पण एकदम म्हणजे असे आबडधोबडच खलबत्त्यात कुटावला होते, मग चटणी पण भारी लागते खायला.
त्याच्यामध्ये.
काय
तर आता जाळ पण एकदम कमी केला, कारण आता आपली जी चटणी आहे ती आता तयारच म्हणजे झालेली आहे.
आणि चटणी म्हणजे झाली का आपली, तर त्याच्यानंतर पण थोडस तेल टाकायचं संडेला, चटणी एकदम भारी लागते खायला.
आणि आता जरा जास्त झणझणीत झाली असणार आहे, कारण आता कविता भरपूर तिला इतका म्हणजे ती म्हणे का भरपूर तर एकदम तिखट झाली असणार आहे, कारण ठसका बी भरपूर येत होता. म्हणलं आता थोडी चरचरीतच बनवू म्हणजे मग खायला बी बाहेर लागती.
भाजी करायची, कायची भाजी?
तर आता शंभूला बोलता यायला लागलं ना तर त्याचं काही पण झालं का भाजी भाजी.
कोथिंबीर
शंभू भाजी खायची तुला? चाल इकडे भाजी खायला चाल. कशाची भाजी खायची तुला दादू? हा चाल इकडे चाल.
देऊ का हरभरे देऊ खायला?
हे बाय हरभरे घे. आणि आज वावरातून मस्त हरभरे आणले होते, त्याच्यामुळं जसे हरभरे थोडे थोडे निंबर व्हायला लागले ना तस पोरांची मजा झालेली आहे. कारण हरभरे खायला मस्त मजा येते, हुळा करून खायला म्हणा, नाही तर मग तसे बी.
सोनपापडी पहा त्याला मीठ लावून खाऊ राहिली,
बाई सोनपापडीचा अलगच काम राहत आहे की नाही? हुळा करून खायचा बी एकच नंबर राहतो हुळा करून खाल्ल्यावर.
लय भारी लागतो.
तर आपली वल्ल्या हरभऱ्याच्या दाण्याची चटणी पहा किती मस्त झालेली आहे.
आणि वास पण एकदम मस्त येतो कोथिंबीर ते टाकल्याच्या नंतर.
मग मस्त.
आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकला प्रवीण तर एकदम भारी वास यायला लागला.
एका मिनिटाच्या आत झाली.
एका मिनिटाच्या आत झाली, एका मिनिटाच्या आत कस का होईल?
एका मिनिटाच्याच झाली का? सोनपापडीला लय आवडती बरं का. तुला आवडते ना सोनपापडी?
ती पहा इथं बसले बसले हरभरा सोलून घेऊन राहिली मी इकडून.
तर चला आता बघा, मी एका ताटात पण काढून घेतलेली आहे.
शंभूला पण देते, शंभूला आवाज दिला, ते काय संपलं काहीच. तर पहा मस्त अशी ओल्या दाण्याची चटणी पण तयार झालेली आहे आणि कांदा ते टाकून तर खायला एकच नंबर लागते चपाती किंवा बाजरीची भाकरी सोबत.
आणि ही चटणी म्हणजे आपण कांदा ते बी घातलेला राहत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे एकच दिवसभर म्हणजे टिकते. समजा सकाळी जर केली तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत टिकते.
हा, आणि कारण की कांदा राहतो त्याच्यामुळे एकच दिवस टिकू शकते, कारण की ऊन असलं तेव्हाच खराब होईल.
आणि आपल्याला वावरात जर जायचं असलं किंवा कुठं जायचं असलं एक दिवसासाठी तर आपण मस्त अशी बाजरीची भाकर किंवा पोळी सोबत ही चटणी खाऊ शकतो. तर तुम्ही पण करून बघा, कारण आता सीझन हरभऱ्याचाच आहे, तर सगळ्यांच्या घरी म्हणजे सगळ्यांनी लावेलाच असणार आहे वावरात. तर अशी मस्त चटाकेदार झणझणीत अशी चटणी तुम्ही पण करून बघा आणि आमच्या चटणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला ते बी सांगा आणि तुम्ही पण बघा करून.
आणि तर या चटणीला म्हणजे इतकं काही टाइम नाही लागत, एकदम साधी सोपी पद्धत आहे आपली चटणी बनवायची.
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.